हॅलो मित्रांनो, मी अजिंक्य वादोने, MBBS student आहे BJMC पुणेमध्ये. तर आज आपण केमिकल रिॲक्शन हा चॅप्टर शिकणार आहोत. तर केमिकल रिॲक्शन्स हा चॅप्टर तुमच्या 8वी 9वी 10वी केमिस्ट्रीसाठी आणि 11वी 12वी केमिस्ट्रीसाठी पण खूप महत्त्वाचा आहे. तुमचं सगळ्यात महत्त्वाचं फाउंडेशन ह्या चॅप्टरमध्ये पूर्ण होईल. तर चला आपण सुरुवात करूयात. Chemical reactions. Chemical reactions are the processes in which two or more reactants react to form two or a single or multiple products. तर केमिकल रिॲक्शन्स, रासायनिक अभिक्रियामध्ये एक किंवा त्यापेक्षा जास्त रिॲक्टंट्स रिॲक्ट करतात आणि ते प्रोडक्ट बनवतात आणि रिॲक्टंट आणि प्रोडक्ट यांच्या जे रासायनिक गुणधर्म असतात ते वेगळे असतात. उदाहरणार्थ Na plus Cl gives NaCl. NaCl. Na काय? सोडियम. सोडियम आहे खूप घातक धातू आणि क्लोरीन हा विषारी वायू आहे. त्यांच्यापासून काय मिळतं तर आपल्याला NaCl. NaCl आपलं खाण्याचं मीठ. तर म्हणजे घातक धातू आहे, विषारी वायू, त्यापासून मिळतं मीठ. म्हणजे त्यांचे जे रासायनिक गुणधर्म होते ते खूप बदललेले, सोडियमचे, क्लोरीनचे, आणि जे मिळालं ते NaCl. तर काय, तर आपण बघूया आता types of reactions. Types of reactions, ज्या केमिकल रिॲक्शन्स असतात त्यांचे टाइप्स आहेत. पहिला टाइप काय? कॉम्बिनेशन रिॲक्शन. कॉम्बिनेशन रिॲक्शन म्हणजे काय, तर त्यामध्ये दोन रिॲक्टंट रिॲक्ट होतात आणि त्यांच्यापासून एकच प्रॉडक्ट बनतो. Combination reaction are the reaction in which two or more reactants react to form a single product. उदाहरणार्थ 2Mg plus O2 gives 2MgO. 2Mg plus O2 gives 2MgO. म्हणजे दोन मॅग्नेशियमचे एलिमेंट्स आणि एक ऑक्सिजन रिॲक्ट करतात आणि त्याच्यापासून काय मिळतं आपल्याला तर 2MgO. 2MgO. तर ही रिॲक्शनला लागते हीट. आणि या रिॲक्शनमध्ये दोन मॅग्नेशियम आणि एक ऑक्सिजन यांचं कॉम्बिनेशन होतं आणि त्याच्यापासून काय बनतं तर MgO, magnesium oxide. त्यानंतर कोणती तर डिकम्पोजिशन रिॲक्शन.
Decomposition reaction. तर ह्या डिकम्पोजिशन रिॲक्शनचं काय, तर जेव्हा एक रिॲक्टंट रिॲक्ट होतो आणि त्याच्यापासून आपल्याला दोन किंवा त्यापेक्षा जास्त प्रोडक्ट मिळतात, त्याला म्हणतात डिकम्पोजिशन रिॲक्शन. याचं एक्झाम्पल काय, तर 2H2O gives H2H2 plus O2. ही रिॲक्शन आहे इलेक्ट्रोलिसिसची. पाण्याचं जे इलेक्ट्रोलिसिस होतं त्याची रिॲक्शन आहे. तर यामध्ये जे पाणी आहे H2O, त्यामध्ये आपण इलेक्ट्रिक करंट पास करतो आणि त्याच्यापासून काय बनतं? 2H2 plus O2. Electrolysis of water त्याची रिॲक्शन आहे. त्यानंतर कोणता आपल्याला, त्यानंतर एक एक्झाम्पल आहे CaCO3 plus CaCO3 gives CaO plus CO2. तर CaCO3 म्हणजे काय, तर calcium carbonate. Calcium carbonate react होऊन काय देत आपल्याला, तर CaO, calcium oxide plus CO2. यानंतर आपण पाहूयात दुसरी reaction, displacement. Displacement reaction. Displacement reaction मध्ये काय, तर तेव्हा एका कंपाऊंड मधून एक मॉलिक्यूल दुसऱ्या कंपाऊंड मध्ये जातो, त्याला म्हणतात डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. उदाहरणार्थ AB plus C gives AC plus B, अशी रिॲक्शन येते. AB plus B gives AC plus B. उदाहरणार्थ याचा आणखी एक एक्झाम्पल देऊ आपण, CuSO4 plus Fe काय मिळेल आपल्याला, FeSO4 plus Cu. तर कॉपर सल्फेट निळ्या कलरचा मॉलिक्यूल असतो, त्यामध्ये जर आपण आयर्न टाकलं Fe, तर त्यापासून आपल्याला मिळेल FeSO4 plus Cu. ही झाली डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. त्याचा आणखी एक एक्झाम्पल द्यायचं म्हणलं आपण तर काय, CuSO4 plus Zn gives ZnSO4 plus Cu. ही झाली डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. यामध्ये हा एक जो कॉपर आहे तो डिस्प्लेस झाला कोणापासून, कोणामुळे, तर आयर्नमुळे. त्यालाच मराठीत म्हणतो आपण विस्थापन रिॲक्शन. तर आयर्न CuSO4 ला जाऊन अटॅच होतो आणि Cu displace होऊन जातो सोल्युशन मध्ये. त्यानंतरची रिॲक्शन काय, डिस्प्लेसमेंट. त्यानंतर आहे double displacement reaction. Double displacement reaction. तर डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन काय, तर ह्या रिॲक्शनला आपण जनरलाइज कसं लिहू शकतो, AB plus CD gives AC plus BD. Displacement सारखीच रिॲक्शन आहे. त्यामध्ये काय, तर एका कंपाऊंडमधून एक एलिमेंट दुसऱ्या कंपाऊंडमध्ये जातो, पण ह्यावेळी काय होतं, डिस्प्लेसमेंटमध्ये एका कंपाऊंडमधून ए CD मध्ये जाईल, पण डबल डिस्प्लेसमेंटमध्ये काय, ए CD मध्ये पण जातो आणि सी इकडचा बी ला पण येतो चिटकायला. तर याचे एक्झाम्पल्स काय डबल डिस्प्लेसमेंटचे, AgNO3 plus NaCl gives AgCl plus NaNO3. AgNO3 plus NaCl gives AgCl plus NaNO3. आणखी एक एक्झाम्पल, BaCl plus Na2SO4 gives BaSO4 plus 2NaCl. यामध्ये काय होऊन जातं, पहिल्या कंपाऊंडमध्ये AgNO3 मधून Ag आणि NaCl मधून Na हे दोन्ही एकमेकांना डिस्प्लेस करतात, म्हणून Cl च्या जागी कोण जातो, Cl च्या जागी Ag आणि NO3च्या ठिकाणी जो Ag आहे ना त्याला त्याच्या जागी जातो Na. आणखी खाली BaCl2 आणि Na2SO4, यामध्ये SO4च्या जागी SO4ला जो Na आहे त्याच्या जागी जातो बेरियम आणि Na2 जो आहे Cl2 च्या जवळ जातो आणि बनवतो Na2Cl. ही झाली डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. या रिॲक्शनचे कॅरेक्टरिस्टिक काय, तर यामध्ये प्रेसिपिटेट बनतो. प्रेसिपिटेट म्हणजे काय, तर असं मॉलिक्यूल जो पाण्यामध्ये विरघळत नाही पण पाण्यामध्ये खाली जाऊन राहतो, प्रेसिपिटेट. AgCl चं प्रेसिपिटेट आणि BaSO4 चं प्रेसिपिटेट बनतं त्या ठिकाणी. ही झाली डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. त्यानंतर कोणती, तर कंबशन.
Combustion reaction. Combustion reaction म्हणजे काय? तर कंबशन म्हणजे काय? तर मराठीतून त्याला काय म्हणतो आपण? ज्वलन. कंबशन म्हणजे ज्वलन. आपण काय करतो, कोणत्याही एलिमेंटला जर आपण ऑक्सिजन सोबत रिॲक्ट केलं तर ती झाली combustion reaction. Mg plus O2 gives 2MgO. ही झाली कंबशन रिॲक्शन. आणखी एक, C plus O2 gives CO2. ही पण झाली कंबशन रिॲक्शन. कंबशन म्हणजे काय? तर ज्वलन. त्यानंतर कोणती? तर एंडोथर्मिक आणि एक्झोथर्मिक. Endothermic, exothermic. तर एंडोथर्मिक म्हणजे काय? तर अशी रिॲक्शन ज्यामध्ये काय आपल्याला हीट लागते, heat is needed to carry out reaction. पण एक्झोथर्मिक रिॲक्शन म्हणजे काय? ज्यामध्ये heat is evolved to heat is evolved in the reaction. Endothermic, heat is needed to carry out the reaction, and exothermic, heat is evolved to process the reaction. याचे एक्झाम्पल्स काय आहेत? H2O plus KNO3. KNO3चं aqueous solution बनवताना काय तर आपल्याला हीट लागते, हीट is needed. आपण हीटला कसं दाखवतो, हीटला डिनोट कसं करतो आपण? आपलं जो रिॲक्शनचा ॲरो असतो त्याच्यावर जो ट्रायंगल असतो ना, त्यांना आपण हीटला डिनोट करतो. त्याचं काय बनतं मग आपल्याला? KNO3चं ॲक्वियस सोल्युशन, ॲक्वियस सोल्युशन बनतं. आता याचं एक्झाम्पल काय? हीट is evolved. तर कोणतीही combustion reaction is exothermic reaction. All combustion reaction are exothermic reactions. Mg 2Mg plus O2 gives 2MgO. ही पण कंबशन रिएक्शन आहे, ही पण एक्झोथर्मिक आहे. C plus O2 gives 2CO2. ही पण कंबशन रिएक्शन.
आता यानंतर ऑक्सिडेशन, ऑक्सिडेशन, रिडक्शन, ऑक्सिडेशन आणि रिडक्शन. ऑक्सिडेशन रिॲक्शन्स म्हणजे काय? तर ऑक्सिडेशन रिॲक्शन म्हणजे काय? अशा रिॲक्शन ज्यामध्ये काय तर ऑक्सिजन ऍड होतो, अशा रिॲक्शन ज्यामध्ये ऑक्सिजन ऍड होतो किंवा ऍडिशन ऑफ हायड्रोजन किंवा सबस्ट्रॅक्शन ऑफ ॲडिशन ऑफ oxygen आणि सबस्ट्रॅक्शन ऑफ हायड्रोजन. अशा रिॲक्शन ज्यामध्ये जे रिॲक्टंट्स आहेत त्यांच्यामध्ये ऑक्सिजन ऍड होतो किंवा हायड्रोजन त्या रिॲक्टंट्स मधून बाहेर जातो, अशी रिॲक्शन म्हणजे काय तर ऑक्सिडेशन रिॲक्शन. आणि रिडक्शन रिॲक्शन काय तर अशा रिॲक्शन ज्यामध्ये हायड्रोजन ऍड होतो आणि ऑक्सिजन सबस्ट्रॅक्ट होतो त्या रिॲक्टंट्स मधून, अशी रिॲक्शन म्हणजे रिडक्शन रिॲक्शन. ह्या खूप महत्वाच्या रिॲक्शन्स आहेत तुमच्या पुढच्यासाठी, 11वी 12वीसाठी. तर याचे एक्झाम्पल्स काय आहेत? C plus O2 gives CO2. तर ही रिॲक्शन कोणती आहे? Oxidation reaction. का तर कार्बनमध्ये ऑक्सिजन ऍड व्हायला. Also it is the combustion reaction. याचे एक्झाम्पल्स काय आपण? 2Na plus H2 gives 2NaH. याचं काय example? 2Na plus H2 gives 2NaH. आणखी याचे आपण एक्झाम्पल्स देऊ शकतो. MgH2 याचं डिग्रेडेशन Mg plus H2 म्हणजे काय, ह्यातून हायड्रोजन बाहेर निघाला, MgH2चं डिग्रेडेशन. हे झाली ऑक्सिडेशन रिॲक्शन आणि रिडक्शन रिॲक्शन. यामध्ये पण आपण काही देऊ शकतो एक्झाम्पल्स की ज्यामधून ऑक्सिजन बाहेर निघेल. हे झाली रिडक्शन रिॲक्शन. यानंतर काय, आत्ता पाहिलं आपण ऑक्सिडेशन रिॲक्शन, रिडक्शन रिॲक्शन. तर यानंतर आणखी एक रिॲक्शनचा टाईप आहे, तो म्हणजे रेडॉक्स रिॲक्शन. रेडॉक्स हा शब्दच बघा, रेड आणि ऑक्स म्हणजे काय, तर रेड म्हणजे काय तर रिडक्शन आणि ऑक्स म्हणजे ऑक्सिडेशन. तर अशी रिॲक्शन ज्यामध्ये सायमल्टेनियसली ऑक्सिडेशन आणि रिडक्शन ह्या दोन्ही गोष्टी होतात, त्याला काय म्हणतो आपण? Redox reaction. म्हणजे काय तर एक रिॲक्टंट रिडक्शनच्या अंडर गो जाईल आणि एक रिॲक्टंट ऑक्सिडेशनच्या अंडर गो जाईल, अशा रिॲक्शन म्हणजे काय? Redox reaction. तर याचे एक्झाम्पल काय? तर याचं एक्झाम्पल काय? CuO plus H2 gives Cu plus H2O. तर हे पहा, CuO आहे ना, तर ह्यामधलं जे ऑक्सिजन आहे ना हे तर निघून गेलं, म्हणजे CuOचं काय झालं, यांचं काय झालं? रिडक्शन. पण H2 ला काय भेटलं? ऑक्सिजन, म्हणजे H2चं काय झालं? ऑक्सिडेशन. यामध्ये CuOचं झालं रिडक्शन, H2चं झालेलं आहे ऑक्सिडेशन, म्हणून ही रिॲक्शन रिडक्शन आणि ऑक्सिडेशन टोटली रेडॉक्स रिॲक्शन आहे. रेडॉक्स रिॲक्शन मध्ये एका रिॲक्टंटचं रिडक्शन आणि एका रिॲक्टंटचं ऑक्सिडेशन होऊन जातं. तर आता आपण पाहिलेले आहेत रिॲक्शनचे टाइप्स. तर आपण आणखी एकदा रिवाइज करून घेऊ टाइप्स ऑफ रिॲक्शन. पहिलं कॉम्बिनेशन रिॲक्शन. कॉम्बिनेशन रिॲक्शन मध्ये काय होऊन जातं? A plus B gives AB. तर काय, दोन रिॲक्टंट त्यांच्यापासून एकच प्रोडक्ट बनतो, त्या कॉम्बिनेशन रिॲक्शन्स. दुसऱ्या डिकम्पोजिशन. डिकम्पोजिशन रिॲक्शन, त्यामध्ये काय होतं तर AB म्हणजे जो एकच रिॲक्टंट आहे त्याच्यापासून दोन किंवा त्यापेक्षा जास्त प्रोडक्ट बनतात, A plus B. ही झाली डिकम्पोजिशन रिॲक्शन. आणखी त्यानंतर कोणत्या पाहिलेल्या? डिस्प्लेसमेंट.
डिस्प्लेसमेंट. त्यामध्ये काय होतं तर कोणताही एका कंपाऊंड मधला एक ॲटम दुसऱ्या कंपाऊंडमध्ये जातो. उदाहरणार्थ CuSO4 plus Fe gives FeSO4 plus Cu. तर यामध्ये काय, जो Fe आहे ना त्यानं Cu ला डिस्प्लेस केलं CuSO4 मधून आणि काय प्रोड्यूस झालं? FeSO4 plus Cu. आणि CuSO4चा कलर कोणता असतो तर ब्ल्यू आणि FeSO4चा कलर ग्रीन. महत्वाचं आहे, लक्षात ठेवा, ब्ल्यू अँड ग्रीन. त्यानंतर double displacement reaction. Double displacement reaction त्यामध्ये काय होऊन जातं? AB plus CD gives AC plus BD. AB मधून A हा CD मधल्या C ला रिप्लेस करेल ना, CD मधल्या D ला रिप्लेस करेल आणि D हा B ला येऊन चिटकेल. म्हणजे काय तर AC आणि BD म्हणजे दोन्ही ठिकाणी डिस्प्लेसमेंट झालेलं. याचं एक्झाम्पल काय? AgNO3 plus NaCl gives AgCl plus NaNO3. ही झाली डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. यानंतर आपण पाहिल्या कोणत्या? Combustion reaction. कंबशनला आपण मराठीत ज्वलन म्हणतो. ज्वलन म्हणजे काय तर कोणत्याही रिॲक्टंटचं ऑक्सिजन सोबत रिॲक्ट करणे. C plus O2 gives CO2. ही झाली कंबशन रिॲक्शन्स. त्यानंतर पाहिलं आपण एक्झोथर्मिक आणि एंडोथर्मिक रिॲक्शन. एक्झोथर्मिक मध्ये काय होतं? एक्झोथर्मिक यामध्ये कोणताही रिॲक्टंट त्याला हीट लागते तेव्हा प्रोडक्ट बनतो आणि एंडोथर्मिक मध्ये नाही, रिॲक्टंट रिॲक्ट होतो. सॉरी हा, इथे मिस्टेक झाली. एक्झोथर्मिक मध्ये काय होऊन जातं तर रिॲक्टंट रिॲक्ट होतो, प्रोडक्ट देतो आणि त्याच्यासोबत आपल्याला काय देतो? हीट. म्हणजे हीट इव्हॉल्व्ह होऊन जाते एक्झोथर्मिक रिॲक्शन मध्ये. रिॲक्शन घडली की आपल्याला हीट पण मिळते. आणि एंडोथर्मिक मध्ये काय तर रिॲक्टंट रिॲक्ट, त्याला हीट लागते तेव्हाच प्रोडक्ट बनतो, नाहीतर प्रोडक्ट बनू शकत नाही. ती झाली एंडोथर्मिक रिॲक्शन. त्यानंतर आपण शेवटची रिॲक्शन कोणती पाहिलेली? ऑक्सिडेशन रिडक्शन आणि रेडॉक्स रिॲक्शन. ऑक्सिडेशन रिॲक्शन म्हणजे काय? कोणत्याही रिॲक्टंटचं ऑक्सिजन सोबत रिॲक्शन होणे किंवा त्याच्यामधून H2 बाहेर पडणं. Addition of oxygen, subtraction of hydrogen. Reduction म्हणजे काय? तर कोणत्याही रिॲक्शन मध्ये addition of hydrogen or subtraction of oxygen. कोणत्याही रिॲक्शन मध्ये हायड्रोजन ऍड होणं किंवा ऑक्सिजन बाहेर निघणं. आणि रेडॉक्स रिॲक्शन म्हणजे काय? अशी रिॲक्शन ज्यामध्ये ऑक्सिडेशन आणि रिडक्शन ह्या दोन्ही एकदाच होणं. Oxidation plus reduction gives redox reaction. तर रेडॉक्स रिॲक्शनचं एक्झाम्पल काय देता येईल आपल्याला आणखी एक? SO plus H2S. SO plus H2S याच्यापासून आपल्याला काय मिळतं? SO2 plus 2H2S. याच्यापासून आपल्याला काय काय मिळू शकतं? तर 3S plus 2H2O आणि हे सल्फर त्या सोल्युशनमध्ये फ्लोट होऊन जातं. SO2 plus H2S ही झाली एक रेडॉक्स रिॲक्शन. यामध्ये काय झालेले? तर याचं इथे रिडक्शन झालं, हे O2 निघून गेलं आणि हायड्रोजनशी मिळालं आणि H2S मधून पण H2 निघून गेलं आणि ते परत ऑक्सिजनशी मिळालेलं आणि तीन सल्फरचे आपल्याला ॲटम्स मिळतील. ही झाली रेडॉक्स रिॲक्शन. या ठिकाणी याचं रिडक्शन झाले आणि या ठिकाणी याचं ऑक्सिडेशन झाले, रेडॉक्स रिॲक्शन. तर आपण कोणत्या कोणत्या रिॲक्शन पाहिल्याच? पहिली combination reaction, decomposition reaction, displacement reaction, त्यानंतर डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन, त्यानंतर पाहिलेली आपण combustion, exothermic, endothermic, oxidation, reduction आणि रेडॉक्स रिॲक्शन. ह्या सगळ्या रिॲक्शन तुमच्या फाउंडेशनसाठी सगळ्यात महत्वाच्या आहेत. तर आपलं लेक्चर या ठिकाणीच आपण कन्क्लूड करू. यानंतरचं लेक्चर आपण केमिकल इक्वेशनच्या बॅलन्सिंगवर घेऊयात.